नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांनी किंवा युवकांनी स्पर्धा परीक्षेत आपला ठसा उमटण्याची आवश्यकता आहे, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बहुजन समाजाचे युवक, विशेषतः आगरी, कोळी, कुणबी आणि ओबीसी हे स्पर्धा परीक्षेमध्ये बऱ्याच दूर आहेत आणि त्यामुळं स्पर्धा परीक्षेत सहभागी न घेतल्यामुळं त्यांना प्रशासनामध्ये जाण्याची संधी मिळत नाही. तर बहुजन समाजाचे आगरी, कोळी, कुणबी समाजाच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासपूर्व ग्रॅज्युएटनंतर, पदवी प्राप्त झाल्यानंतर यू पी एस सी आणि एम पी एस सी सारख्या स्पर्धा परीक्षेमध्ये सहभाग घ्यावा, विविध रेल्वे बोर्डाच्या होणाऱ्या परीक्षेत सहभाग व्हावा आणि जेणेकरून प्रशासनामध्ये त्यांना येण्यात सहभाग होणार आहे. कोणी L L M, L L B करून न्यायाधीशाच्या परीक्षा पास होणार. बहुजन समाजाच्या मंडळीनं, आगरी, कोळी, कुणबी समाजाच्या पोरांनी हे जर लक्षात ठेवलं तर निश्चित त्यामध्ये काहीतरी बदल होऊ शकतो आणि प्रशासनामध्ये मोठ्या संख्येने बहुजन समाज येऊ शकतो. प्रशासनामध्ये टक्का आज बहुजन समाजाचा टक्का एकदम कमी आहे आणि तो टक्का वाढवण्याच्या दृष्टीनं बहुजन समाजाच्या प्राध्यापकांनी किंवा विचारवंतांनी प्रयत्न करावा अशी अपेक्षा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करावी आणि स्पर्धा परीक्षेत सहभाग घ्यावा. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.